नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार नऊशे रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पाचशे वीस रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार चारशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार सहाशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार नऊशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार एकशे चाळीस रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.